बाळाने पोटामध्ये संडास केलेली आहे, त्यामुळे आताच्या आता बाळाला अर्जंटमध्ये सिजर करून बाळ काढावं लागेल. मित्रांनो, हे आमचे डॉक्टरांचे जे स्टेटमेंट असतात हे प्रत्येक नातेवाईकाला, पेशंटला घाबरवण्यासारखे असतात. परंतु खरंच पोटात बाळाने संडास केल्यानंतर सिजर केल्याशिवाय पर्याय नसतो का? खरं पाहिलं तर पोटात संडास केल्यानंतर सिजर करायची आवश्यकता आहे किंवा नाही आहे हे दोन तीन गोष्टींमध्ये ठरतं. जर समजा पहिली वेळ आहे आणि पिशवीचं तोंड फक्त दोन तीन सेंटीमीटर उघडं आहे तर तिथून जवळपास डिलिव्हरी होण्यासाठी दहा ते बारा घंटे अपेक्षित असतात आणि इतक्या वेळेपर्यंत जर संडास केलेल्या पाण्यात बाळ राहिलं तर बाळ संडास गिळण्याची आणि जास्त सिरियस होण्याची भीती जास्त असते. त्यामुळे जर पहिली खेप असेल आणि दोन तीन सेंटीमीटर असतानाच बाळाने संडास केली असेल तर अशा वेळेस सिजर करून काढणं जास्त योग्य ठरतं. परंतु सेम केस जर दुसरी किंवा तिसऱ्या खेपची डिलिव्हरी असेल तर त्यावेळेस चार पाच सेंटीमीटर असताना जर बाळाने संडास केली असेल तर प्रसूती फार लवकर होऊ शकत असल्यामुळे डॉक्टर संडास केलेली असताना सुद्धा नॉर्मलचा प्रयत्न करतात. परंतु नॉर्मल करा का सिजर करा, जर एखाद्या वेळेस पोटाने बा पोटात बाळाने संडास गिळलेली आहे, बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे सिजर करून काढल्यानंतर सुद्धा बाळाला काचेच्या पेटीची गरज पडते. आणि मित्रांनो, आम्ही डॉक्टर म्हणून आम्हाला नेहमी एक भीती असते, जर जास्त नॉर्मलची डिलिव्हरीची वाट पाहिली पोटात संडास केलेली असताना आणि सिजर करून न काढता नॉर्मल केली आणि बाळाला काही त्रास नाही झाला तर सर्वांना चांगलं वाटतं, आम्हालाही चांगलं वाटतं का बा सिजर केलेलं नाही, आपण एक सिजर वाचवलं. परंतु तेच करत असताना समजा बाळाने संडास केलेली आहे आणि प्रयत्न करत असताना बाळाला नंतर काचेची पेटी लागली नॉर्मल डिलिव्हरी होत असताना, तर नातेवाईक काय आणि आम्ही सर्व काय, आम्हाला एकच वाटतं, विनाकारण प्रयत्न केले नॉर्मल डिलिव्हरीचे, जर सिजर करून काढून टाकलं असतं तर कदाचित काचेची पेटी लागली नसती. याच्या उलटं जर आम्ही फार घाई करून संडास केलेली आहे म्हणून सिजर करून टाकलं आणि बाळाला काचेची पेटी नाही लागली तर उलटा रोष असतो का तुम्ही किती घाई केली, बाळाला तर काही त्रास झालाच नाही. तर बाळाने पोटात संडास करणं आणि त्यानंतर डॉक्टरांनी निर्णय घेणं हे फार ट्रिकी असतं नातेवाईकांसाठी पण आणि डॉक्टरांसाठी पण. परंतु मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आम्ही जो काही निर्णय घेत असतो तो फक्त आणि फक्त होणाऱ्या पोटातल्या बाळाला काही त्रास होऊ नये म्हणून, आणि कधी कधी जसं आपण आशा ठेवतो तसे रिझल्ट येत नाही. असे बरेचसे संभ्रम असतील तुम्हाला डिलिव्हरीच्या वेळेस आणि वेगळे वेगळे डॉक्टर जे कन्व्हर्सेशन करतात त्यांना करून त्यांना घेऊन. जर आपले काही असे प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकतात आणि आपल्याला जर दिलेली माहिती आवडली असल्यास आपण आपल्या मित्रांसोबत किंवा मित्रपरिवारांसोबत शेअर करू शकतात. चॅनल आवडलाच असेल तुम्हाला आणि शेअर केलेल्या कंटेंटचा फायदा होत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.